महाराष्ट्रातील विकसनशील शहरातल्या क्रमवारीत सोलापूर शहराचा देखील समावेश असून केंद्र सरकारने सोलापूर शहराला स्मार्ट बनविण्यासाठी स्मार्ट सिटी योजनेत समावेश केले. नागरीकरण आणि शहरीकरणामुळे मोठ्या प्रमाणात शहर हद्दवाढ भागाचा विस्तार झाला. शहरातील असंख्य गरीब कष्टकरी कुटुंब भाडे परवडत नसल्यामुळे पै पै जमवून हद्दवाढ भागात पाचशे ते एक हजार चौरस मीटरची खुली जागा विकत घेऊन त्या ठिकाणी पत्रे किंवा कच्चे बांधकाम करून राहू लागले. त्यांना सोलापूर महानगरपालिकेकडून मूलभूत सुविधा अर्थातच रस्ते, ड्रेनेज, पथदिवे, त्याचबरोबर पाण्याच्या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. त्या ठिकाणी ड्रेनेजची व्यवस्था नसताना सुद्धा सक्तीने युजर्स चार्जेस वसूल केला जातो. रात्री अपरात्री कमी दाबाने पाणी पुरवठा केला जातो. त्यामुळे दिवसभर काम करून थकलेल्या श्रमिकांना आपली झोपमोड करून पाणी भरावे लागते. ही दुर्दैवी वेळ कोणामुळे आली? हद्दवाढ भाग हा शहराला मोठ्या प्रमाणात महसूल देणारा भाग असून त्यांना मिळणाऱ्या मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित ठेवल्यामुळे हद्दवाढ भागाचा विकास खुंटलेला आहे. याला इथली राजकीय इच्छाशक्ती कारणीभूत असल्याचा घणाघाती आरोप ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी केला. बुधवार दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सुनील नगर येथे रमेश चक्राल यांच्या अध्यक्षतेखाली हद्दवाढ भागातील नागरिकांचा निर्धार मेळावा पार पडला. व्यासपीठावर हुतात्मा रेडीमेड व शिलाई कामगार गृहनिर्माण संस्थेचे सचिव वीरेंद्र पद्मा, यादगिरी नराल, अनिल लिंबोळे, प्रभाकर मुनक्याल, सावित्रा गुंडला आदींची उपस्थिती होती.
आडम मास्तरने पिवळा पट्टा केला. कारण पिवळा पट्टा नसेल तुम्हाला बांधकामाची परवानगी मिळत नाही आणि बांधकामाची परवानगी नसेल सरकारचा एक नया पैसाही मिळत नाही, बँकेचंही मिळत नाही. सरकार पुढं कर्जा करता तगादा लावला. मी अनेक बँकेकडे गेलो, पावणे चारशे एकर जागा मी घाण ठेवायला तयार आहे. ते काय म्हणले बँकेचे लोक, अहो तुम्ही गरीब माणसं, तुमच्यावर कसली जप्ती करणार? त्यांना मी म्हणलं या जमिनीवर घर उभं राहणार आहे, ते घर नाही श्रमिकाचं महल आहे, महल. त्या तुम्ही कर्जाला कोणी तयार झालं नाही. मग शेवटी दिल्लीला गेलो, चार दिवस त्या ठिकाणी मुक्काम ठोकला. पंतप्रधान कार्यालयाने त्यावेळेला मला बोलवून घेतलं आणि त्यांना सांगितलं, भारतात कुठंही तीस हजार श्रमिकाचे घरा झालेले नाही, फक्त सोलापुरामध्ये होत आहे.
मला दोन लाख बँकेकडनं मला कर्ज पाहिजे.